नमस्कार, जय श्रीराम मित्रांनो. तर आज पुन्हा एकदा स्वागत तुमच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण दोन दिवस काही ब्लॉग नाही सोडले. तर जरा आपलं कॉलेजचं काम झालं होतं पेपरचं. तर आपल्या आले तर फर्स्ट सेमिस्टर आले, त्यामुळे जरा पेपर चालू आहेत. आता आज आपण काढतोय, तर आज बघा काय काय होते काय काय नाही. आपल्याबरोबर आज शिरे, तो सेकंड टाइम शिरे आलेला आहे ब्लॉगमध्ये. सेकंड शॉट आलेला आहे. आपण आलो सिद्धून पाहुण्यावर चहा प्यायला आणि ही आपली गँग
बाहेर बस.
गाईज गाईज आम्हाला घावलं ते गाणं.
ही आता सोडून आले आपल्याला गपचूप.
आता आता खर्च अख्खा शिरू भाऊचा आहे.
ए ए बाळा, काय नाही, कोण नाही घावलं, हे घावलं आम्हाला. मी सावरला आवाज दिला थांब म्हणून, ए म्हणलं नाही का, ए आला ए तुला ए म्हणलेलं.
काय नाही काय नाही, काय नाही आवाज बिवाज काय दिल नाही.
शिरे म्हणलं का नाही? शिरे शिरे त्याला ए म्हणलं का नाही आपण म्हणलेलं
हा, हे आवाज दिलाय. पलटी खाली त्याच्या जागेवर. मध्ये डायरेक्ट डायरेक्ट पलटी खाली.
नाही नाही खोटं बोलणारच नाही भाई. शिरे समोर आहे.
तू लय खोटं बोललाय.
आता पाहुणे येईल थोड्या वेळात.
शिरे तर म्हणला मला माहित नाही कोणी आवाज दिलाय.
काय गेलता आवाज वाटतं
कोणी दिलता?
पाहुण्याने तुला हे म्हणलेलं पाहुण्यानी.
त्यांनी दिला, पाहुण्याने दिला, मी नाही दिला.
अरे पाहुण्याने तुला आवाज बाळा. आता आपण ब्लॉग काढतो, लगेच सिद्धू भाऊ आपला ब्लॉग काढणार. आता चहा बी पिऊन दुपारी जेवून बिवून सवरा ब्लॉग काढतोय. सवरा बोलत आहे ना मला, थांब जरा.
एवढ्या आवाजला काय नाही होत रे, झाला आवाज.
अरे पण तो लई करतो. सवरा भाई खर्च झालाय. चांगलं कोण सामान तुझं?
माझं सामान होय, सिद्धेश गायकवाड.
तर आता जेवून बिवून आपण आलोय मस्तपैकी. आता आज जरा विषय रील काढायचा आहे ना. आपला गणेश काय मनावर घ्या ना आपलं. गणेश गणेश झालाय खच्ची, आतर झालाय खच्ची.
काय आणि
आता आपण चाललोय पात्याबाईकडं. आपल्या सुमित भाईला क्लास लावायचा आहे. तर बघू पात्याबाई काय काय म्हणतोय. पात्याबाई जरा भेटून पत्ता घेऊ आता. करा कंटिन्यू. मारलेली पात्याबाईची एंट्री.
खेलेगा पबजी,
काय
खेलेगा पबजी? करण भाई को तुम्हारे पबजी खेलना सिखाओ क्या?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आल्या आल्या भावाने
आ जाओ ना रूम में, आ जाओ ना.
आल्याला भावाने पाच जोक मारायला चालू केलेले. आता परत जायचं सांग कुठं. आता पात्या भाऊ, आता पात्या भाऊ खर्च करतो आपल्यावर.
सुमेचा क्लास बघायला, सुमेचा क्लास बघायला रे.
तू खर्च कर ना जरा, चहा पाच पोरांना.
का ये गरीब के आगे तू भीख मांग रही है, इस बात में.
पात्या गरीबच आपला. आलोय आपल्या सुमित भाईचा क्लास बघायला. आल्या आल्या पात्या भाईने आपला हागला इथे. पात्या भाईने चार चौघात आपली इज्जत खाल्लेली.
डायरेक्ट चार चौघात पचका.
पात्या भाईने आपला धक्का मारला. भाईने आपला धक्का मारला आणि आपल्या चार पोरं आपल्या हसल्या. पात्याबाईने आपल्या आज आप खाल्ली.
पण हा मग दोघांना मजा आली.
हे पात्याबाई आपल्या दरवेळेस आप खातो आपले नाही का. आपण कुठं चांगलं काम करतो, जरा माझं नाव बाहेर चांगलं नाव खराब करतो माझं. बघा हे असलं काय बी येते घालून, असलं हे अंगठे हातात असले, ब्रेसलेट असलं, पेंट.
तुझ्या औकातच्या बाहेर रे बा.
ए दहा रुपये भेटते ते, दहा रुपयाला भेटते.
ते खरं बोल ना, दहा रुपयाचे आपण पत्ता बाई मस्त बिर्याणी सांगणार आहे.
दहा रुपयाची नाही घालत पण. कारण कॅमेरा
भाई हे दोघं आहेत ना, दोघं त्यांना बघा लवकर लवकर बघा.
उद्या फॉलो करून टाक.
इकडे इकडे
यांची चौकशी करून टाका लवकर.
ब्लॉगर आहे का?
हा
ए अरे मग
करण्यावर आहे ना. ए बाबा,
फुकटचे पोस्ट ए पोस्ट दे. ए काय संबंध पोस्ट दे. अरे आयफोन फिफ्टीन आहे, पोस्ट दे ना.
काय झालं, काय झालं तुम्ही?
चप्पल चुकली,
काय आता आता विषय झाला. आता आम्ही आलतो. ए काय चप्पल ही काय
तुझी शेती म्हणते पोरीची.
बाई लोक बाई लोक सुमेले भंडे, तुले भंडे भाई, तुले भंडे. ही काय ही कोणाची आहे?
अरे ते विषय
म्हणतोय रे मी चप्पल तुझी शेती म्हणतोय पोरीची चप्पल येते.
इथं बाई लोक सुमेले भंडे. सुमे आधी मला चप्पल चोरीला गेली, नंतर मी बघितलं चप्पल त्याची होती.
अरे विषय चाय तुझ्याकडे ना, चाय चाय आहे ना तुझ्याकडे?
अरे लय भांडे राहू.
पोरांना सुमेले भंडे थांबा की सांगू दे पब्लिकला, सुमेले भंडे नाही का.
अरे पलीकडले पांढरे सांगितले ती. अरे राहू दे बाबा.
सुम्याला सुम्या आधी म्हटलं चोरी गेली चप्पल, मग आम्ही तिथे नीट बघितलं पुरीच्या खालीची सुम्या चप्पल आहे आणि सेम मध्ये चप्पल चोरीला गेली. त्या पट्टा भाग्या सोडलेले घरी. आता आपण बी निघालो घरी, कारण आपण फुल इटलोय. आता जाऊन जरा मस्तपैकी बघू चहाचं काय नियोजन आहे.
ते टाकू ना. अरे ते टाकू नका ती चपलीच.
कुठलं रे सुम्या भाईने लय गाणं शिकायला क्लासमध्ये आबा, डायरेक्ट चप्पल चोरी गेली सुम्या भाईची. पण चोर कोण जाणते का, चोर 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 आता सुम्याच भाई वाटतो फक्त. होय सुम्या.
नाही रे मी नव्हतो.
आपण आलोय मस्तपैकी वस्तीवर. आलेला आपला सुमित भाई आलेला बाहेर.
पहिले अरे एकच म्हणणे आहे माझं, ही पांढऱ्या चपल्या घालायला लागल्यात बघा तुम्ही.
सुमित भाई काय काय खायला बियर
ब्रँड आहे ब्रँड.
हे काळी घालतोय तू. बोला काय तुझं म्हणणं हवा.
अरे काय कापणार नाही कुठलं रे चार आहे ते.
हे सगळं कापणार आहे मी, हे हे सगळं कापणार आहे मी आता. आता आपल्या सुंदर मस्त चहा सांगणार आहे.
हे नाही ते कापायचंय.
ए नाही
ते पण कापून घ्या गाईच.
आता जास्त बोलायला लागला. आता आता आता
आपण नाही कापत बाळा, चल.
आता रोज कापिलं रे.
आता सुनील आपला चहा सांगतोय मस्तपैकी.
हा चला,
चला हे गाडी काढ.
सुनील भाईचं एवढं मोठं मन आहे ना सुनील भाईचं, लय खर्च करतो लय.
करण भाई चहा सांगणार आहे.
चला स्वराज बोलू रे.
सुनील भाई सांगणार रे बाबर कोण आहे, बाबर ब्रदर.
त्याला.
आणि हे दोन शेर दोन शेर दो शेर दो शेर दो शेर
दोन दोन शेर बाकी शेर बाकी बाकी सव्वा शेर,
एक शेर.
दोन शेर बाकी सव्वा शेर.
दाखव पवन चैन.
ए, आणि आता अजून एक शेअर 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 कडचे नाही आता मला अजून पॅकेट आलं.
गिफ्ट आली वरनं. नाही.
ब्लॉग काढा तेवढ्या शिरे फोन काढला. बघितला काही एका ग्रुप मध्ये दोन ब्लॉग
गणेश गणेश मुतनवाडचं पाहुणा येतो.
इथं इथं मुतायचं अवघड झालंय, गेलं तिथे कॅमेरेच काढतात बाहेर, मुतताना बी हाकताना ना
राहता असं होतं. हे काय बघितलं का अहो, काय काय
बाहेर मुतायचंच बंद केलंय. म्हणून पोरांच्यात मुतायचं मुतता यायचंच बंद केलंय.
मुत मुत्या मुत्याला गेलो आणि बाहेर ना आला, मुत्याला गेला बाहेर ना आल्यावर बिबट्या.
बघा इथं वन वर बिबट्या आलाय आणि इकडं बघा पबजी. भाऊ पबजीचा नाद लय वाईट सुटला, त्याच्यात शेजारी येऊन बसला बिबट्या तरी त्याला काढायचं नाही.
काय म्हणतो, काय म्हणतो संतोष?
तुला लागल्यावर काढायचं नाही.
मी म्हणलं
ए पण खरं आहे ना बिबट्या?
संतोष काय म्हणतोस?
संतोष मामाचं आगमन झालेलं आहे. जेवलं की जेवा आता.
गिअर.
आमच्या इथं पण येऊन गेलाय काही.
आपल्या सौर बाहेर दाखव, आपल्या बिबट्या दाखव सौरे.
तुम्हाला दाखवतो मी थोड्या वेळाने बाहेर गेलो ना आता त्याचे पावलाचे ठसे उमटले, तुम्हाला दाखवतो मी
बिब बिबटे दाखव, बिबटे त्यांना बिबटे.
आपल्या वस्ती आता बिबट्या आलेला आहे.
दहा मिनिटामध्ये बाहेर
ए आय बनवून टाकणार आहे गाईज हे.
बघा काही दिसतंय का तुम्हाला?
ए नाही गाईस, आपण तुम्हाला माहिती खोटं दाखवत नाही.
का कसं आहे बिबट्या?
दुपारी खोटं दाखवलं मस्त जयनी, पण आता सौरभ भाऊने सांगितलं की नाही का खरं.
हो एक बिबट्या, हो एक बिबट्या आपला. ए आता वेळ झाली ब्लॉग आपली एंड करायची.
लाईक करा, सबस्क्राईब करा.